सोलापूरच्या सुकन्या चेन्नईतील सीबीआयच्या संयुक्त संचालक विद्या जयंत कुलकर्णी यांना त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलं.
मूळच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे येथील I P S अधिकारी आणि सध्या चेन्नई इथं सीबीआयच्या संयुक्त संचालक तथा दक्षिण विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असलेल्या विद्या जयंत कुलकर्णी यांना पंचवीस वर्षांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालं आहे. यापूर्वीही त्यांचा सन दोन हजार पंधरामध्ये राष्ट्रपती पदकानं सन्मान झाला. तामिळनाडू केडरच्या I P S अधिकारी विद्या कुलकर्णी यांचं शिक्षण तिऱ्हे, पंढरपूर, सांगली इथं झालं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी I P एसची परीक्षा उत्तीर्ण होऊन एकोणीसशे नव्याण्णवपासून देशसेवेला सुरुवात केली. सहाय्यक पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, पोलीस महानिरीक्षक, चेन्नई क्राईम ब्रँच प्रमुख अशा विविध पदांवर त्यांनी काम केलं. बढतीवर सध्या त्या संयुक्त संचालक आणि दक्षिण विभाग प्रमुख म्हणून सीबीआयमध्ये चेन्नईत कार्यरत आहेत. कोईमतूर, उटी, नामकल, पुदुकोट्टई या ठिकाणी त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं. कर्तव्यतत्पर, कठोर प्रशासक, कार्यतत्परता या त्रिसूत्रीमुळं या खात्यात त्यांचा नावलौकिक आहे. टाईम मॅनेजमेंटमध्ये त्यांचा हातखंडा असल्यानं नियोजनबद्ध कामावर त्यांनी नेहमीच विशेष भर दिला आहे. त्यांच्या कामाचं कौतुक होत असून त्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाल्यानं शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.